Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
थांबा, यांना घेऊ द्या, यांना घेऊ द्या, यांना घेऊ द्या मला.
आमच्या हक्काचं दार्जिना सरकारचा, दार्जिना सरकार. गिरणा माता
अरे बा, अशी.
कोणी शे, कोणी शे. आमच्या हक्काचं.
पाण्याची पातळी वाढते, मुसळधार पाऊस सुरू आहे, परंतु 50-50 वर्ष आमच्या बाप दादांनी वाट पाहिली, मात्र या हरामखोरांनी गुजरातला पाणी देण्याचा जो घाट घातला आहे, केंद्राने प्रकल्प रद्द करण्याचं धाडस केलंय आणि राज्यकर्ते महाराष्ट्रातले खोटं पत्र देऊन भूलथापा देत आहेत. मात्र आता आमची ही पिढी या भूलथापांना बळी पडणार नाही. आमच्या हक्काचं नारपारचं पाणी आता गुजरातला वाहून जात आहे. हे पाणी आमच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे आणि म्हणून शाश्वत आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे की ज्यावर 2.5 लाख एकर जमीन ओलिताखाली येणारी वितरण व्यवस्था आहे. 22 TMCचं धरण 54 वर्षात फक्त 10 वेळेस भरलं. कसं मन्याडचं खोरं जिवंत राहील? कसं आमचं पांदन डावा कालवा जिवंत राहील? कसं आमचा दामदा उजवा डावा कालव्याला पाणी येईल? कसं आमच्या पाचोऱ्यापासून पुढच्या कालव्याला पाणी येईल? आणि म्हणून आज आम्ही जोपर्यंत प्रशासकीय मान्यता कोणत्या निधीतून देणार आणि कधी देणार याचा शाश्वत पर्याय देत नाही, ठोस पर्याय देत नाही, तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही. कारण की यापूर्वी आम्ही निदर्शनं केली, आंदोलनं केली, आम्ही त्या ठिकाणी प्रतिकात्मक पुतळे जाळले, ट्रॅक्टर रॅली काढली, आम्ही सरकारला वेळोवेळी इशारा दिला, मात्र गेंड्याच्या कातडीचं गुजरातच्या पोटचं हरामखोरांचं हे सरकार गांभीर्याने घ्यायला तयार नाही. आणि म्हणून हे आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू ठेवणार जोपर्यंत आम्हाला प्रशासन, मंत्री महोदय, सचिव शाश्वत कोणत्या निधीतून कधी प्रशासकीय मान्यता देणार याचं ठोस उत्तर देत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
दादा, काय सांग?
बघा, असे आमचे बापदादे मेले, तरसून तरसून मेले, कर्जाचा डोंगर घेऊन मेले, कोणी आत्महत्येच्या खाईत मेले आणि मग त्या ठिकाणी त्या पद्धतीने मरण्यापेक्षा संघर्ष करत मरण आलं तरी आम्हाला चालेल.
पाऊस मुसळधार सुरू आहे.
आम्ही मरण्याला घाबरत नाही. आमच्या गिरणा खोऱ्यासाठी आम्ही त्या ठिकाणी ठरवलंय की आता थांबणे नाही.